परांडा येथे व्हॉईस ऑफ मीडिया या पत्रकारितेतील संघटनेच्या वतीने जिल्हा उपरुग्णालय परांडा येथे नागरिकांच्या विविध समस्या, डॉक्टर उपलब्ध नसणे, पेशंटला व्यवस्थित न तपासणे, ओपीडीच्या वेळेत डॉक्टर हजर नसणे, आपल्या दवाखान्यात उपलब्ध सर्व सोयीसुविधा चालू कराव्यात, x ray machine, scanning machine इत्यादींचा वापर करावा, नादुरुस्त मशीन दुरुस्त करण्यासाठी वरिष्ठ पातळीवर माहिती द्यावी, त्वरित दुरुस्त कराव्यात आदींसंदर्भात व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीने वैद्यकीय अधीक्षक विश्वेश कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर परांडा तालुक्यातील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आगार व्यवस्थापक यांना देखील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या, विद्यार्थ्यांना एसटी थांबा थांबवणे, गाड्या वेळेत न सोडणे, कुर्डवाडी परांडा गाडी चालू करणे, ग्रामीण भागात गाड्या वेळेत पोहोचवणे अशा विविध मुद्द्यांसह व्हॉईस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या वतीने निवेदने देण्यात आली. यावेळी व्हॉईस ऑफ मीडिया संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, तालुका अध्यक्ष प्रमोद वेदपाठक, सचिव तानाजी घोडके, कार्याध्यक्ष मुजीब काझी, आप्पासाहेब शिंदे, मराठवाडा उपाध्यक्ष फारुख शेख, संतोष शिंदे, दत्ता नरोटे, समीर ओव्हाळ, विजय मेहर, धनंजय गोफणे, नाना केसकर, रावसाहेब काळे आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते.